श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीरा योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आनंदाची यशाची बातमी घेऊन आलेला हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, तू खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस. कारण असे समज की आजपर्यंत जो काही तू संघर्ष केला आहेस, जे काही तुझे आयुष्य पूर्ण दुःखाने यातनेने व्यापून गेले आहे, या शत्रूंमुळे आजपर्यंत तू खूप काही त्रास सहन केला आहेस. बाळा, आता असे समज की या सर्वांमधून तुला अलगद बाहेर काढणारा, तुला आनंदाची, वैभवाची आणि सुखाची अनुभूती देणारा, तुझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि समाधान आणणारा हा पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे. तर बाळा, माझा तुझ्यावरती विश्वास आहे की तू हा संदेश दुर्लक्ष करणार नाहीस. शांत मनाने शेवटपर्यंत माझा स्वामीप्रिय बाळ हा संदेश ऐकणार आहे. कारण त्याला माहीत आहे हे संदेश फक्त संदेश नसतात, तर तुझ्या आयुष्याला एक नवीन उभारी आणणारे, तुझ्या खचलेल्या मनाला उभारी आणणारे आणि तुझे जीवन पूर्णपणे बदलणारे काही असे काही संकेत या संदेशांमधून तुला मिळत असतात की ज्याद्वारे बाळा तुझ्या आयुष्याला एक नवीन वळण प्राप्त होते, तुझे रडके जीवन आनंदात बदलते. आणि बाळा, ज्या काही तू यातना, दुःख हे काही सर्व सहन केले आहेस, यातून बाहेर आणणारा, तुला बळ देणारा, शक्ती देणारा हा संदेश तुझ्यासाठी खूप शुभदायी ठरतो. म्हणूनच दुर्लक्ष करू नको, शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, जो माझ्याकडे चार पावले चालत येतो त्याच्यासाठी मी शंभर पावले त्याच्यासमोर चालून येतो. बाळा, हे तुम्हाला दिव्य अनुभव आलेच असतील, कारण मी माझ्या स्वामीप्रिय बाळांना कोणत्याही संकटात एकटे सोडत नाही, त्यांना कोणत्याही दुःखात यातनेत पाहू इच्छित नाही. म्हणून बाळा, निशंक राहा, निर्भय राहा आणि मनातील शंका काढून टाक की ही स्वामी माऊली तुझ्या सोबत नाही. तर बाळा, तुझ्या प्रत्येक पावलागणिक, तुझ्या यशामध्ये, तुझ्या सुखामध्ये, तुझ्या दुःखामध्ये आम्ही निरंतर तुझ्या सोबत आहोत. आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहे. कारण बाळा, आता तू आमचा आशीर्वादित बाळ झाला आहेस. तेव्हा बाळा, चिंता का करतो? हे सर्व मनातील दुःखदायक आणि नकारात्मक विचार काढून आता जर तुझ्यासमोर काही सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे. तर बाळा, तुला मनासारखे यश प्राप्त करायचे आहे. तुझ्या मनातील ते स्वप्न पूर्ण करायचे आहे जे खूप दिवसांपासून अपुरे आहे. तुझ्या कुटुंबातील तुझे खूप काही मोठे स्वप्न अपुरे आहे, ध्येय अपुरे आहे, ते सर्व तुला आता पूर्ण करायचे आहे. कारण बाळा, या सर्वांमध्ये आम्हाला माहीत आहे तुला कष्टाची जोड द्यावी लागेल, खूप मेहनत घ्यावी लागेल आणि तुझ्या मनामध्ये संयम आणि आत्मविश्वास ठेवून सर्व कार्य तुला मनापासून पूर्ण कराय करावे लागतील. कारण बाळा, प्रयत्नांती परमेश्वर आहे. आम्ही तुझ्यासोबत आहोतच, पण तुझ्या कष्टाची जोड ही निरंतर तुला द्यावीच लागेल. कारण बाळा, जेव्हा तुम्ही काहीतरी कृती करत असता तेव्हा त्यातून तुम्हाला खूप काही त्या कृतीचे परिणाम पाहावयास मिळतात. म्हणूनच जर तुमच्या कुठल्याही कार्याला कृतीची जोड नसेल, तुमच्या कष्टाची जोड नसेल, तर ते कार्य तुमच्या हातून अपुरे राहणारच आहे. म्हणूनच बाळा, कृती करा, श्रम करा, कष्ट करा आणि मनातले नकारात्मक विचार काढून आनंदाने सर्व काही कार्य करण्यास पुढे जा. असे समजू नका की स्वामी माऊली माझ्यासोबत नाही. बाळा, आता हे शत्रू तुझ्या वाटेत कितीही काटे पेरू दे, कितीही संकटे उभी करू दे, कितीही तुझा विश्वासघात करू दे, बाळा, आता यांना अजिबात घाबरायचे नाही. आता यांच्यासमोर अजिबात लाचार व्हायचे नाही. तर ह्यांच्यासमोर खंबीर आणि आत्मविश्वासाने प्रत्येक कृती तुला करून दाखवायची आहे. कारण बाळा, आजपर्यंत सर्व काही तुझ्यासाठी अशक्य नव्हते, पण आता अशक्य ते शक्य सर्व काही होणारे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे. बाळा, आता अद्भुत चमत्काराला सुरुवात झाली आहे असे समज. सर्व काही चमत्कार तुझ्या दिशेने येत आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी आता सज्ज हो. खूप मोठ्या आनंदाच्या बातमीसाठी तयार हो. कारण बाळा, तुझ्यावरती जो काही न्याय झाला आहे त्या न्यायाला आता वाचा फुटणार आहे. तुझ्या बाबतीत जो काही अन्याय झाला आहे आता त्या सर्वांचा न्याय झाल्याशिवाय राहणार नाही. ही स्वामी माऊली सर्वांचा न्याय योग्य वेळी केल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आमच्यावरती विश्वास आहे ना? मग डगमगू नको, खचून जाऊ नको, घेतलेले हाती कार्य अपुरे ठेवू नको. जर कधी तुझ्या कार्यामध्ये तुला यश मिळण्यासाठी उशीर होत असेल तर असे समजू नको की हे कार्य माझ्या हातून कधी घडू शकणार नाही. बाळा, जेव्हा जेव्हा हेच तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात, हेच तुमच्या या अपयशाला कारणीभूत ठरतात. कारण ज्या क्षणी असे विचार तुमच्या मनामध्ये येतात की हे कार्य माझ्या हातून घडणारच नाही, त्या क्षणी सर्व काही तुम्ही नकारात्मक गोष्टी स्वतःकडे आकर्षित करता. म्हणूनच कोणतेही कार्य करताना सर्वप्रथम तुमच्या मनामध्ये चांगले विचार आणि सकारात्मक विचार असायला हवे, तेव्हाच बाळा त्या कृतीला यशाची जोड मिळते आणि तुम्ही तुमच्या मनासारखे यश प्राप्त करू शकता. म्हणूनच आता घाबरायचे नाही, माघार घेऊ नकोस, अशक्य ते शक्य सर्व काही करायला तयार हो. कारण बाळा आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत, तेव्हा डगमगू नको, खचून जाऊ नको. आणि तुला कितीही कोणीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही सर्व काही पाहत आहोत. सर्व काही या लोकांचा आता हिसाब करण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात योगायोग समज, स्वतःला धन्य भाग्यशाली बाळ समज आणि हा संदेश स्वीकार कर. कारण या संदेशानंतर तुझ्या जीवनामध्ये खूप मोठा अद्भुत चमत्कार घडणार आहे, ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. तुझ्या दुःखाचा या संदेशानंतर नायनाट होणार आहे. तुझ्या मागील पनवती संपूर्णतः मिटणार आहे. तुझी आर्थिक चिंता या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर मिटली समज. हो बाळा, महालक्ष्मीच्या कृपेने आता तुझी आर्थिक चिंता पूर्णतः मिटून तुझ्या आयुष्यामध्ये ते सुख, वैभव, आनंद सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व काही प्राप्त करण्यासाठी आनंदाने सज्ज आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात बाळा आता एक गोष्ट लक्षात ठेव, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जो काही भाग्यामध्ये चमत्कार होणार आहे तो खूप अद्भुत, विलक्षण आणि आजपर्यंत ज्याची अपेक्षा देखील केली नसेल असा काही चमत्कार तुझ्या भाग्यामध्ये होणार आहे. बाळा, हा चमत्कार असाच काही भाग्यामध्ये कोणाच्याही घडत नसतो. त्यासाठी तुमचे पुण्य कर्म तुमच्या गाठीशी असावे लागते. म्हणून बाळा हे समज की तुझ्या चांगल्या कर्माचे फळ या चमत्काराद्वारे तुला मिळणार आहे. माझा स्वामीप्रिय बाळ खूप मनाने चांगला आहे, भोळा आहे. खूप तुझा स्वभाव एवढा चांगला आहे की याच तुझ्या स्वभावाचा तुझ्या शत्रूने फायदा घेऊन झाला आहे. तुला खूप काही त्रास दिला आहे, पण बाळा अशा बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा तू स्वतःवरचा तोल ढळू दिला नाही. तुझा स्वतःवरचा आत्मविश्वास आणि संयम कुठल्याही परिस्थितीमध्ये ढळू दिला नाही आणि या लोकांचा सामना तू खूप शांततेने, संयमाने केला आहेस. आम्ही हेच पाहून खूप प्रसन्न आहोत की कोणत्याही परिस्थितीत तू तुझे कर्म खराब होऊ दिले नाही. म्हणूनच बाळा, आम्ही हेच सांगतोय की तुझ्या हेच चांगल्या कर्माचे फळ चमत्काराच्या रूपामध्ये आता तुझ्या समोर येणार आहे. हे सर्व काही आनंदाने घेण्यास आता माझा स्वामीप्रिय बाळ तयार आहे ना? स्वामी म्हणतात, बाळा आता दिव्य आशीर्वादाला सुरुवात झाली आहे. बाळा, हे आशीर्वाद घेण्यासाठी आता सज्ज हो, कारण आजपर्यंत खूप काही दुःखाने तुझे जग व्यापून गेले होते. तुझ्या मनामध्ये नाही त्या स सगळ्या नकारात्मक विचाराने तुझे जीवन पूर्णतः कोलमडून गेले होते. पण बाळा, यापुढे आता असे होणार नाही, कारण ही स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. जर ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या सोबत आहे तर तुला आता कोणालाही घाबरण्याची गरज नाही. मग ते तुझे शत्रू असतील, तुझे कुठलेही नकारात्मक विचार आणि नकारात्मक लोक असतील, आता तुझे पाय कोणीही कितीही खेचण्याचा प्रयत्न करू दे, ही स्वामी माऊली सर्व काही पाहून घेणार आहे. बाळा, तुझ्या दुःख, चिंता, यातना सर्व काही आमच्या पायावरती, आमच्या चरणावरती सोड आणि निश्चिंत राहा, कारण तू जर आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस, जर आमचे नाव निरंतर तुझ्या मुखामध्ये आहे, तुझे कुटुंब आमची निरंतर भक्ती करत आहे, तर बाळा असे समज की आमची साथ, आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम निरंतर तुझ्या सोबत आहे. जो आमची भक्ती करत नाही, ज्यांचा आमच्यावरती विश्वास नाही, त्याला आमची साथ कधीही लाभत नाही. बाळा, मग त्याने कोणीही कुणा कितीही लोकांचे वाईट करू दे आणि त्या काळापुरते त्याला आनंदित होता येऊ दे, पण तो आनंद त्याचा फार काळ टिकत नाही, कारण वाईट कर्माचे फळ हे कधी ना कधी भोगावेच लागते. म्हणूनच आम्ही वारंवार हेच सांगत असतो की तुमच्या हातून सुद्धा नेहमी निरंतर चांगले कर्म करत राहा. हे सर्व करत असताना कधीही थोरा मोठ्यांचा अपमान होऊ देऊ नका. आपल्या आई वडिलांचा कधीही अनादर करू नका. त्यांचा कधीही अपमान होईल असे अपशब्द तुमच्या मुखामधून घालवू नका, कारण बाळा त्यांच्या चरणाशीच तुमचा स्वर्ग आहे. बाळा, जे काही आपले आई वडील आपल्याला संस्कार देत असतात, हेच आपले संस्कार आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाऊन आपल्याला खूप काही मिळवण्यासाठी उपयोगी पडत असतात. त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कधीही कोणतीही कमी भासू देत नाही. म्हणूनच त्यांना कधीही दुःख देऊ नका. जर तुमच्या हातून नकळत त्यांचे कधीही मन दुखावले असेल तर आता या क्षणी हा संदेश ऐकल्यानंतर त्यांची माफी मागा. श्री स्वामी समर्थ.